Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
राज्यातील महायुतीच्या कलंकित मंत्र्यांविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने सोमवार अकरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जनआक्रोश एकदिवसीय धरणे आंदोलन केले. याच आंदोलनाच्या माध्यमातून सदर कलंकित मंत्र्यांची हकालपट्टी करण्यासाठी राज्य सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. आंदोलनाच्या माध्यमातून कलंकित मंत्री आणि हतबल सरकार अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. राज्यातील महायुती सरकारमधील शिंदे शिवसेना गटाच्या मंत्र्यांवर विविध भ्रष्टाचारांसह अनेक आरोप झाले आहेत. त्या अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने राज्यभरात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन छेडण्यात आले. त्या अनुषंगाने अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर देखील अकोला जिल्ह्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने जनआक्रोश एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे. या जनआक्रोश एकदिवसीय धरणे आंदोलनात शिवसेना उपनेते तथा बाळापूर मतदारसंघाचे आमदार नितीन देशमुख, जिल्हाप्रमुख गोपाल दातकर, तालुका प्रमुख गजानन चौधरी, उपजिल्हाप्रमुख अतुल पवनीकर, सुरेंद्र विस्पुते, संजय शेळके, शहर प्रमुख राजेश मिश्रा, राहुल कराळे, तालुका प्रमुख ज्ञानेश्वर गावंडे, नितीन ताथोड, ज्ञानेश्वर म्हैसने, रवी मुरत मुर्तडकर, गोपाल विखे, बळीराम कपले, डॉक्टर संतोष हुसे, शिवा शिवा मोहोड, मनीष मोहोड, शबिले पाटील, विनायक गुलाणे, अस्तिक चव्हाण, गजानन वानखडे, संजय भांबेरे, दीपक पाटील, गोपाल भटकर, विशाल घरडे, विकी इंगळे, पंकज काळणे, भारत बोरे, अर्जुन गावंडे, अनिल परचुरे, गोपाल उगले, भास्कर अंबोरे, बंडू सवई, गजानन चव्हाण, गोपाल ढोरे, दीपक म्हैसने, दत्ता मानकर, गोपाल वंजारे, आनंदराव अढाऊ, संजय मांजरे, सचिन बहाकर, विठ्ठल पाचपोर, प्रमोद धर्माळे, डॉक्टर प्रमोद, अविनाश राऊत, उज्ज्वल काळणे, महिला आघाडी जिल्हाप्रमुख सरिता वाकोडे, संगीता राठोड, शुभांगी भटकर यांच्यासह शेकडो शिवसैनिक सहभागी झाले होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर खान, अकोला.
उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्राभर, राज्यभर सरकारच्या विरोधात आंदोलन सुरू आहे. या सरकारमध्ये अशा पद्धतीनं मंत्री बसलेले आहेत. कोणता मंत्री बसते तांत्रिकला घेऊन, तांत्रिक मांत्रिकला घेऊन की मला मंत्रीपद मिळावं, मला पालकमंत्रीपद मिळावं. एक मंत्री बसते जंगली रमी खेळत बसते, दुसरा मंत्री लेडीज बार चालवते, तिसरा मंत्री पैशाचा बॅगा घेऊन बंडल मापते, कोणी आमदार वेटरले मारते. अशा पद्धतीनं देवेंद्रच्या सरकारमध्ये कामकाज चालू आहे. म्हणून अशा मंत्र्याच्या विरोधात आज संपूर्ण राज्यभर या सरकारच्या विरोधात शिवसेना आंदोलन करीत आहे आणि अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा या ठिकाणी <coughs> आमचे जिल्हा प्रमुख गोपाल बोधातकर, मंगेश गोकाळे हे सर्व मंडळी आज या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.